Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
श्री.छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्ताने भोकर शहरातील मुस्लिम बांधवांच्या वतीने खिचडीचे वाटप. भोकर शहरात शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहाने संपन्न झाला. ढोल ताशा, लेझिम, वेगवेगळे पथक व पारंपरिक खेळ यांच्या जोशात शिवजन्मोत्सव आनंदात साजरा करण्यात आला. शिवाजी महाराजांच्या स्वधर्माविषयी प्रचंड निष्ठा आणि आदर होता. तरीही देखील त्यांनी कधीही इतर धर्मांचा तिरस्कार किंवा अनादर केला नाही. त्यांच्या सैन्यात हिंदूंप्रमाणे मुस्लिम मावळेही समाविष्ट होते. परंतु आजच्या काळात लहानपणापासून मुलांमध्ये हा गुण रुजवणे महत्त्वाचे आहे. म्हणून भोकर शहरातील मुस्लिम बांधवांच्या वतीने खिचडीचे वाटप करण्यात आले. तसेच यावेळी पारंपरिक नृत्य, पारंपरिक कला, पारंपरिक खेळ दाखवत रॅलीही काढण्यात आली होती. यावेळेस वेगवेगळ्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था, फराळाची व्यवस्थाही करण्यात आली होती. ग्रामीण भागातील शिवप्रेमी, वेगवेगळी भजनी मंडळी भजन गात रॅलीची शोभा वाढवली. काही विद्यार्थ्यांनी व विद्यार्थिनींनी मासाहेब जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्यरक्षक संभाजीराजे, शिवरायांची मावळे अशा प्रकारची वेशभूषा केलेली होती. यावेळी आदिवासी नृत्य, घोड्यांचा ताफा देखील रॅलीमध्ये समाविष्ट करण्यात आला होता. तालुका प्रतिनिधी भगवान कदम, हिंदवी स्वराज्य न्यूज, हदगाव.